नमस्कार, हर हर महादेव. मी सदानंद पवार आणि स्वप्नील मुंडवे दोघं मल्हारवारी करणार आहोत. मागच्या एपिसोडमध्ये तुम्हाला समजलंच असेल. तर आपल्या मल्हारवारीची उद्यापासून आपण सुरुवात करणार आहोत आणि पहिला खंडोबा हा आपला पालीचा असणार आहे आणि शेवटचा खंडोबा आपला जेजुरीचा असणार आहे. त्यामुळे टोटल किती किलोमीटर आमचं रनिंग होतं आहे, कुठे कुठे खंडोबा आहेत, कुठे कुठे त्यांचं राहण्याचं ठिकाण आहे, कुठे आपण थांबवू शकतो, त्याची इत्यंभूत माहिती आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. आणि आज आता आपण मारुती मंदिरमध्ये आलेलो आहे. आम्ही प्रत्येक ट्रिपला जाताना आमचं म्हणजे एक रिच्युअल ठरलेलं आहे की मारुती मंदिरमध्ये जायचं, मारुतीला एक श्रीफळ अर्पण करायचं आणि प्रार्थना करायची की बाबा आम्ही अशा अशा प्रवासाला निघालेलो आहोत, तर आमचा प्रवास सुखकर हो आणि आम्हाला कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये आणि आम्ही ज्या करता जात आहोत त्या देवी देवतांचं दर्शन आम्हाला व्यवस्थित हो, ही अशी आम्ही प्रार्थना करत श्रीफळ मारुतीला अर्पण करतो आणि आमच्या ट्रिपची सुरुवात करतो. तर प्रत्येक ट्रिपला जाताना आपण काय करतो की आपल्या गाडीची चेकिंग करून घेतो की काही फॉल्ट वगैरे काय आहे का. तर सर्व्हिसिंग तर आपली रेग्युलर असते इथे पुणे मोटर्समध्ये. ते पुणे मोटर्सचे आपले मित्र आहेत हुसेन म्हणून, पहिल्यापासून आपली गाडी त्यांच्याकडेच असते. त्यांचं गॅरेज पुणा मुंबई हायवेला मुकाई चौकाजवळ आहे. आणि <clears throat> त्यांच्याकडेच करण्यामागे कारण असं की एवढ्या वर्षाचे चांगले आपले संबंध आहेत आणि मध्ये जर गाडी कुठे ब्रेकडाऊन झाली तरी त्यांच्याकडनं आपल्याला मोबाईलवरती ऑन कॉल सपोर्ट देतात. ते व्हिडिओ कॉलमार्फत त्यांना जर गाडीचं इश्यू दाखवला तर ते आपल्याला योग्य ते सजेशन देतात आणि त्यांच्या सजेशनमुळे जर एखादं काही चेंजेस करायचे असतील, पार्ट्स वगैरे काय घ्यायचे असतील तर त्याचे रिजनेबल भावामध्ये आपल्याला बाहेर कुठे अडकलो तर ते आपल्याला रिजनेबल भावामध्ये ते पार्ट्स उपलब्ध होतात. तर त्यामुळे आमचं हे दरवेळेस प्रॅक्टिस आहे. कुठल्याही रोड ट्रिपला जाताना गाडी अगोदर आम्ही या गॅरेजला घेऊन जातो आणि त्यांच्याकडनं रितसर व्यवस्थित चेकिंग करून, टेस्ट ड्राईव्ह करून मग ते कन्फर्मेशन घेतो आणि जर काही त्यांनी सुचवलं तर त्यामध्ये त्वरित बदल करूनच आम्ही पुढच्या प्रवासाला निघतो.
जय मल्हार, हर हर महादेव. आता आपण निघालेलो आहोत रावेतवरून आणि आत्ता सध्याचे किलोमीटर आहेत 50,486. आत्ता सकाळचे 6 वाजून 50 मिनटं झालेली आहेत आणि आपण आपल्या मल्हारवारीच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत. आम्ही रावेत पिंपरी चिंचवडवरनं प्रवासाची सुरुवात केली आणि त्यामुळे आम्ही पुन्हा बँगलोर हायवे पकडला आणि साताऱ्याच्या थोडं एक 12 ते 14 किलोमीटर गेल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला गुगल मॅपवरती दिसेल पालीकरता एक्झिट आहे, तर तो एक्झिट घेऊन आम्ही पालीला गेलो होतो.
अजून 1 तास 7 मिनिटं काहीतरी दाखवत आहे आणि सातारा सिटी जवळपास एक 22 किलोमीटर आजच्या आसपास आहे. आणि वातावरण तर चांगलं वाटतंय,
पण आज ट्रॅफिक भरपूर लागलं.
हा,
पुण्यापासूनच आज भरपूर ट्रॅफिक होतं. वारजेमध्ये तर खूप जास्त ट्रॅफिक होतं आज. आज तसं काही सुट्टीचा दिवसही नाही आहे आणि आम्ही सकाळी लवकर निघालो आहे, तरीसुद्धा आज भरपूर ट्रॅफिकमुळे आम्हाला थोडा वेळ झाला आहे.
पण ट्रॅफिक मधला जो पेन होता ना तो कुठे गेला, जे सडकून भूक लागली होती आणि एवढा मस्त तो चीज मसाला डोसा होता, एक नंबर काम झालं.
हां,
आता काय नाही, ओढतोय आम्ही. तासाभरात पोचतोय पालीला. पहिला खंडोबा आपला पालीचा.
भेटूयात आता पालीला. बाय.
नमस्कार, आत्ता पोचलो आपण जस्ट पालीला. आणि पाली ट्रॅफिकमुळं एवढा वेळ लागला, आता 11:15 वाजले इथे पोहोचतोपर्यंत. अक्षरशः एवढी ट्रॅफिक होती, असं वाटत होतं की अख्खं पुणंच रस्त्यावरती आले, त्यामुळे एवढा वेळ लागला. आणि गुगल मॅपने आलो, त्यामुळे इथं गावागावातून गुगल मॅपने पूर्ण पालीच्या आसपासची गावं कशी आहेत ती सगळी दाखवत दाखवत फिरवत फिरवत आणले, त्यामुळं आता आम्हाला एवढा वेळ लागलेला आहे. आणि बाहेरचा गड या पद्धतीने चिरेबंदी गड आहे.
डायरेक्ट गाडी इथपर्यंत येणार.
गाडी पूर्ण मंदिरापर्यंत आलेली आहे. इथून आपण 1.25 किलो भंडारा आणि 14 खोबऱ्याच्या वाट्या घेतल्यात आणि इथून आपण पहिला खंडोबाला सुरुवात करत आहोत पालीचा खंडोबापासून. तर तुम्ही शक्यतो जेजुरीच्या खंडोबापासून सुरुवात करा. आणि माझी कंटिन्यू 2 आठवडे नाईट शिफ्ट होती आणि नाईट शिफ्ट करून मला प्रवास करून जेजुरीचे दोन्ही गड झाले नसते, त्यामुळे आम्ही आमची सुरुवात पालीच्या खंडोबापासून केली आणि आमचं अतिशय सुंदर असं दर्शन इथे झालेलं आहे. आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही इथे आम्हाला 2 पुजारी भेटले, विपुल इंजेकर आणि दुसरे पुजारी होते विजय इंजेकर. तर ह्या दोघांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला मंदिराची माहिती सांगितली. आणि ज्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही 12 मल्हार करत आहोत, त्यावेळेस ते म्हटले की तुम्हाला ह्या मंदिरासोबत इतर 11 जे मल्हार आहेत त्यांचं कार्य, ते तिथे का गेले, तिथे त्यांचं कुठलं कार्य होतं, त्यांची तिथे शक्तिपीठं कशी निर्माण झाली याबद्दलचं इत्यंभूत आपण माहिती त्यांच्याकडनं ते आपल्याला देणार म्हणून त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे खरंच मनापासून आभार. तर त्यांचा नंबर हा आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर त्यांच्याकडे तुम्ही गेलात तर खंडोबाचे जे विधी असतात त्या सगळ्या प्रकारचे विधी ते महाराज तुम्हाला करून देतील. त्यांच्याकडे राहण्याची खाण्याची सुद्धा सोय आहे. तर पालीला आल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारची जर गैरसोय वाटत असेल तर तुम्ही नक्कीच त्यांना फोन करा, तुम्हाला योग्य अशी मदत केली जाईल. आणि पालीबद्दल सांगायचं झालं तर पालीचे ग्रामस्थही खूप चांगले आहेत. दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक भाविकाला योग्य असं सहकार्य ते दाखवतात. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची पालीला आल्यानंतर अडचण येणार नाही. आणि मंदिरामध्ये ज्या दीपमाळा ह्या ज्या आहेत त्या दीपमाळा पण अतिशय व्यवस्थित पद्धतीने अजूनपर्यंत जतन केलेल्या आहेत. आता हा एपिसोड आपण इथेच संपवतो आहे आणि पुढील प्रवासाला आम्ही दुसऱ्या खंडोबाला जात आहोत. तर मीनवाईल तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा की जेणेकरून पुढचा येणारा एपिसोड तुम्हाला मिस होणार नाही. आणि लवकरच आपण पुढच्या एपिसोडला भेटू. आम्ही प्रयत्न करू की दुसरा एपिसोड आम्ही लवकरात लवकर अपलोड करू. धन्यवाद. जय मल्हार.
यूट्यूबच्या माध्यमातून सांगण्यात माहिती कळवायची. 12 यूट्यूबच्या माध्यमातून सांगण्यात माहिती कळवायची. 12 यूट्यूबच्या माध्यमातून सांगण्यात माहिती कळवायची. 12 यूट्यूबच्या माध्यमातून सांगण्यात माहिती कळवायची. 12.